भंडारा जिल्ह्यातील साकोली तहसील कार्यालयाच्या वतीने 1 ऑगस्ट 2025 पासून 7 ऑगस्ट 2025 दरम्यान महसूल सप्ताह साजरा केला जात आहे. प्रशासनाच्या या उपक्रमास नागरिक आणि ग्रामपंचायतींचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत असून शासनाच्या सेवा थेट गाव पातळीवर आणण्याचा उद्देश यातून स्पष्ट दिसतोय. महसूल सप्ताहाच्या पहिल्याच दिवशी साकोली तालुक्यातील सानगडी ग्रामपंचायतीमध्ये महसूल दिन व समाधान शिबिर यशस्वीरित्या पार पडले. या शिबिरात आरोग्य तपासणी, आधार कार्ड दुरुस्ती, निराधार कॅम्प, तक्रार निवारण आदी उपक्रम राबविले गेले. ग्रामस्थ, महिला वर्ग, विद्यार्थी आणि स्थानिक प्रतिनिधींनी या शिबिरात उत्साहानं सहभाग घेतलाय. गावकऱ्यांना हवी ती सेवा गावातच मिळाल्याने वेळ, खर्च आणि त्रास वाचल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली आहे. विशेषतः महिलांनी आणि वृद्ध नागरिकांनी समाधान व्यक्त करत अशा उपक्रमांची गरज सातत्यानं असल्याचं मत मांडलंय. काही ठिकाणी माहितीच्या अभावामुळे थोडी गोंधळाची स्थिती झाली, मात्र कर्मचाऱ्यांनी संयमानं मार्गदर्शन केल्यामुळे व्यवस्था लवकर पूर्ण पदावर आली आहे. तहसीलदार निलेश कदम यांनी शिबिराला भेट देत महसूल सप्ताहाचा लाभ घेण्यासाठी अधिकाधिक नागरिकांनी पुढे यावं असं आवाहन केलंय. शासन आपल्या दारी आणत असलेल्या सेवा ही प्रत्येकांसाठी आहे, यावर त्यांनी भर दिलाय. या उपक्रमामधून प्रशासन लोकांशी अधिक जवळीक साधण्याचा प्रयत्न करत आहे आणि नागरिकांची अपेक्षाही हीच आहे. सेवा गावात मिळणं, समस्यांचं वेळेत निराकरण होणं आणि संवाद साधणं अशा उपक्रमातून ते शक्य होताना दिसतंय. याचा आनंद ग्रामस्थांनी व्यक्त केलाय. Garja Maharashtra 24 News करिता गोंदियावरून आमचे प्रतिनिधी आकाश नंदागवळी, भंडारा.
आज दिनांक 1 ऑगस्टला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त तसेच लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त तसेच आज महसूल दिन या दिनानिमित्त तालुका साकोलीच्या वतीने आपल्या ग्रामपंचायत सानगडी येथे महसूल दिन साजरा करण्यात आला. या महसूल दिनाच्या निमित्ताने ग्रामपंचायतमध्ये तहसील ऑफिसमधून विविध विषयाच्या अनुषंगाने जसे की आधार कार्ड लिंक, आपले कृषी विभाग, संजय गांधी निराधार योजना, आरोग्य डिपार्टमेंट, सेतू केंद्र आणि घराचे पट्टे, भूमी अभिलेख या अतिक्रमणधारक यांना पट्टे या अनुषंगाने इथे विविध स्तोत्रामार्फत त्यांच्या अधिकाऱ्यामार्फत इथे हा समाधान शिबिर आयोजित करण्यात आलेला आहे. या शिबिराला संपूर्ण सांज्याचे म्हणजे सानगडी क्षेत्राअंतर्गत जेवढे सांजे आहेत त्या संपूर्ण सांज्याचे तलाठी वर्ग व त्या त्या गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्यगण व त्या त्या गावचे नागरिक इथे हा समाधान शिबिराचा लाभ घेण्यासाठी बहुसंख्येने उपस्थित झालेत आणि त्या शिबिराचा ते लाभ घेत आहेत. महसूल विभागाचे तालुकाच्या वतीने व माझ्या ग्रामपंचायत सानगडीच्या वतीने मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
ताज्या घडामोडी आणि Batmya जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.